Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे upvasachi idli. तर त्यासाठी लागणारे साहित्य, हे अर्धा किलो वरई आहे. ही वरई मी चांगली निवडून आता ह्याला मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. आणि हा शंभर ग्राम साबुदाणा आहे, याला देखील मिक्सरमधनं मी काढून बारीक करणार आहे. हे फ्रूट इनो आहे, आपल्याला इडलीसाठी हे लागणार आहे. आता मी हे सगळं साहित्य मिक्सरमधनं बारीक करून घेते. हे अशा प्रकारे वरई मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे आणि हा साबुदाणा देखील मी बारीक करून घेतलेला आहे. आता हे मी हे एकत्र करते आणि याला एकजीव करते. आता यात मी हे दही, हे घरीच घात लावलेलं आहे दही, याची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. दही साधारण मी तीन पळी सोडते. आणि थोडे पाणी देखील सोडते. हे अशा प्रकारे मी या इडलीचे कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. आता यात आपण हे इनो फ्रूट आणि चवीनुसार मीठ टाकून याला एक पंधरा ते वीस मिनटं रेस्ट करायला ठेवूया. मग आपण इडल्या करायला घेऊया. आपण गॅसवर इडलीचे पात्र ठेवलेले आहे, त्यात साधारण अर्धा इंच हे असं मी पाणी ठेवलेले आहे. आता याला चांगली उकळी फुटेल तोपर्यंत आपण ह्या इडलीच्या पात्रांना तेल लावून घेऊया. हे बॅटर आपलं अशा प्रकारे तयार झालेलं आहे इडलीचं. आता आपण एक एक पळी या सर्व इडली पात्रात सोडूया. अशा प्रकारे आता आपण पंधरा मिनटं याला चांगली वाफ देऊया इडल्यांना. इडलीसोबत आता आपण चटणी देखील करणार आहोत. हे भाजलेले शेंगदाणे मी साधारण शंभर ग्रॅम मिक्सरमध्ये सोडलेले आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे, दही साधारण तीन चमचे मी सोडलेले आहे मिक्सरच्या बाउलमध्ये, पाणी, आणि साखर. तर मी हे मिक्सरमधनं चटणी बारीक करून घेते. चवीसाठी मी मीठ देखील सोडत आहे. ही इडली खाण्यासाठी चटणी मी शेंगदाण्याची तयार केलेली आहे. हे बघा, पन पंधरा मिनटं झालेले आहे, आपल्या इडल्या मस्त फुललेल्या आहेत. एक अशा प्रकारे मी या इडल्या उपवासाच्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही देखील करा आणि छानपैकी खावा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.